नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत झणझणीत असा अक्का मसूर कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी साधारण 1 कप एवढा अख्खा मसूर घेतलेला आहे. आपण हा व्यवस्थित नीट करून घेतलेला आहे. यामध्ये काही खडे असतील, कचरा असेल तर तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आता आपण 2 ते 3 पाण्याने हा अख्खा मसूर स्वच्छ धुवून घेणार आहोत. 2 ते 3 पाण्याने मसूर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण यामध्ये पाणी घालणार आहोत व एक 3 ते 4 तास तरी किमान आपल्याला हा अख्खा मसूर पाण्यामध्ये व्यवस्थित भिजत ठेवायचा आहे. एक 3 ते 4 तास आपण हा भिजत ठेवणार आहोत. आता इथे मी एक कुकर गरम करायला ठेवलेला आहे व यामध्ये साधारण 2 मोठे चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये 1 चमचाभर जिऱ्याची फोडणी देणार आहोत. जिरं छान तडतडू द्यायचं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला भरपूर असा कांदा घालणार आहोत. 2 ते 3 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून इथे मी घेतलेले आहेत. कांदा आपल्याला हलका गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला हा कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला एकदम गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता इथे मी 10 ते 15 पाकळ्या लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे. तुम्ही इथे लसूणची पेस्टसुद्धा वापरू शकता. 1 मिनिटभर आपण हा लसूण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊयात. आता इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. अर्धा चमचा इथे मी बेडगी मिरचीची पावडर घेतलेली आहे व चवीप्रमाणे आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता आपण हे सर्व मसाले 1 मिनिटभर व्यवस्थित परतवून घेऊयात. आता इथे मी 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून इथे घेतलेले आहेत. टोमॅटो पूर्णपणे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. अतिशय कमी साहित्यामध्ये हा अख्खा मसूर बनवून तयार होतो व चवीला अतिशय अप्रतिम लागतो. एकदा अशा प्रकारे झटपट कुकरमध्ये अख्खा मसूर नक्की ट्राय करून पहा. टोमॅटो आपला व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता.
आता आपण यामध्ये भिजवून घेतलेला अख्खा मसूर घालणार आहोत. 3 ते 4 तास इथे मी अख्खा मसूर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता व नंतर यातलं पाणी बाजूला काढून आपण हा अख्खा मसूर कुकरमध्ये घालणार आहोत. अख्खा मसूर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित परतवून घेणार आहोत. सर्व मसाल्यामध्ये आपल्याला हा अख्खा मसूर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. 1 कप इथे मी अख्खा मसूर भिजत घातला होता, यासाठी मी 2 कप एवढं पाणी घातलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण इथे घातलेली आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व झाकण लावून मीडियम फ्लेमवर 2 ते 3 शिट्ट्या आपण याच्या करून घेणार आहोत व आपला अख्खा मसूर एकदम रेडी होईल. चवीला हा अतिशय अप्रतिम लागतो. गरम गरम भाकरीसोबत तसेच जिरा राईससोबत तुम्ही हा अख्खा मसूर ट्राय करू शकता. आता आपण झाकण लावूयात व मीडियम फ्लेमवर 2 ते 3 शिट्ट्या याच्या आपण करून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या भरपूर Veg recipes आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही झणझणीत शाकाहारी भाज्या Veg recipes या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. आपला अख्खा मसूर एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या झटपट आणि चटपटीत अशा रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.